श्री स्वामी समर्थ. ऐका ना, जे घरात ज्या वस्तू आहेत का त्यांनीच आपण ही आय कुल्फी बनवणार आहे. जे मटका कुल्फी जी कांडीला मिळती, गाड्यावर मिळती का, एकदम तशीच टेस्ट लागती. आणि घरची वस्तू असल्यामुळं अजूनही काहीतरी सगळं विकत तर मिळतंच म्हणा, पण घरी केल्याचं सुख आनंद काही वेगळाच असतो. एकदा दोनदा तीनदा बिघडू शकतं, पण तिसऱ्या वेळेस तरी येईलच ना असं. म्हणून ना मी ट्राय करून बघितली आणि खरंच खूप छान झाली, खूप टेस्टी झाली, एकदम प्रॉपर झाली. हे बघा आता काय केलं आहे, कशी करायची याची पद्धत बघूया आपण. मी एक कढाई टेकली गॅसवर, त्यात अर्धा कप पाणी टाकलं आहे, कारण की माझी कढाई स्टीलची असल्यामुळं दूध खाली लागेल म्हणून ना मी अगोदर पाणी टाकून त्याला थोडंसं गरम करून मगच दूध टाकलं. आता अर्धा लिटरच दूध टाकले आणि तापलेलं दूध टाकले, काही फुल क्रीम वगैरे नाही आहे. रात्री तापवलेलं दूध होतं तेच टाकलं आहे. आता त्याला ना असं चांगलं दहा पंधरा मिनटं ढवळून घ्यायचं, हलून हलत राहायचं, कारण की दूध हे स्टीलची कढाई असल्यामुळं लागतं. त्यामुळं हे बघा आता दूध ना सारखं हलवून घ्यायचं. याच्यापेक्षा मोठी जरी कढाई असेल ना तर अदोगरच उत्तम, पण आता माझ्याकडे हेच आहे इथं, त्यामुळं मी ती नाही का ना हीच घेतली. आता हे बघा दुधीला दुधाला चांगली उकळी फुटली आणि थोडंसं घट्टसर पण झालं आहे दूध. खरंच खूप छान झाली ती आणि खूप खूप टेस्टी झाली ती. त्यामुळं ना आता याच्यात ना केसर असेल ना तर अदोगरच चांगलं, पण माझ्याकडे काही केसर नव्हतं, त्यामुळं मी जे आहे तेच टाकलं. आता एक पॅन घेतला आहे, तो पण गॅसवर ठेवला आहे. आता स्टीलचा, आता त्याच्यात नॉनस्टिकचा असताना तर अजून चांग चांगलं, कारण स्टीलचं खूप लवकर हे होतं आणि खूप पत्रा होता ह्यो, म्हणजे थोडासा हलका होता, त्यामुळं लवकर हे होतं. आता अर्धाच्या कपच्या वरती थोडीशी साखर टाकली. आता आपल्याला जितकं गोड लागतं का तितकी साखर टाकायची आणि हो साखर सगळीकडून पांगून टाकायची आणि एक ते दोन मिनिट तिला काहीच करायचं नाही, हलवायचंच नाही बिलकुल, कारण की आपण साखर टाकल्या टाकल्या हलवलं आणि त्याचे खडे होतात आणि मग ते चिटकतात ज्याच्याला आपण पॅनला. हे बघा आता ना दोन मिनटं झालेत आणि आता हे सगळे मी हलवून घेते. याच्याने ना तुम्ही नॉनस्टिकचा किंवा जड बुडाची कढाई असेल ना तर कसं होतं मग लई असे जास्त तापत नाही आणि खकाणं उठत नाही. याच्यातून पण छान कलर येतो तो कमी याच्या. आता हे स्टीलचं असल्यामुळं माझ्याकडे जे इथं आहे का मी तेच घेतले. हे बघा दोन मिनटं ना आता शा शुगर कॅरेमल म्हणतात त्याला, हे विकत पण भेटतं, मी बघितलं होतं एक म डीमार्टमध्ये, पण खूपच महाग होतं ते, म्हणजे जास्त जास्तच महाग होतं, त्यामुळं मी काही आणलं नाही. मी पाहिली ती पद्धत कशी करायची तर आणि मी केली आणि ती ट्राय जमली पण. हे बघा असं दोन मिनिट मधासारखं कलर होतो एकदम छान प्रॉपर सगळी आटती आणि सगळे खडे हलवत राहायचं थोडेसे दोन मिनटं छान. आता हे बघा कढाई, हे बघा सगळं झालं आहे छान. याच्यापेक्षा थोडंसं कमी करा, कारण की थोडंसं माझ्याकडे जास्त डार्क कलर आला होता. तुमच्याकडून थोडंसं कढाई जरी जड बुडाची असली ना तर एवढा लवकर जळत नाही. आणि आपण जे उकळलेलं दूध होतं का त्यातच गरम गरम दुधामध्ये ना खालून गॅस सुरूच असताना ओतून घ्यायचं.
हे शुगर कॅरेमल मेल्ट केलेली साखर समजा. आणि ती ना आता ते फेस येतो बरं का त्याचं जरा जास्त, त्याच्यामुळं मी म्हणते मोठी कढाई घेतली ना तर खूप लवकर होतं आणि सांडत पण नाही खाली. असो पण आता जे आहे ते आहे. हे बघा सगळी मी ती साखरचं ते बनवलं होता पाक, तो मी त्यामध्ये ओतून घेतला आहे आणि सगळं हे करून घेतलं आहे. हे बघा मस्त छान कलर आला आहे, न केसर टाकता काही टाकता आपला छान नॅचरल कलर आहे. तर त्यात थोडंसं ते पॅनमध्ये राहिली होती ना शुगर, मी त्याच्यात थोडंसं तेच दूध टाकून ती सगळी हलवून घेतली. हे बघा आणि आता याला ना डबल पाच ते सहा मिनटं ना मस्त उकळी काढून घ्यायची, थोडंसं घट्टसर झालं पाहिजे असं. हे बघा छानसं हलवून, पण हलवत राहायचं सारखं, कारण याला ना हलवायचं जास्त हे. आता एकीकडनं अर्धा कप दूध घेतलं आहे मी, डबल थंड दूध आपलं, आणि त्याच्यात ना मिल्क पावडर टाकले, दुधाचं पावडर. आता तुमच्याकडं नदी हे मोठं नसलं ना तर दहा रुपयाचं एक पॅक असलं ना तरी पण भरपूर होतं, पुरतं अर्धा लिटर दुधामध्ये. आता मी तीन चमचे भरून टाकलं आणि त्याला सगळं मिक्स केलं. आता याला पटकन मिक्स करायचं, कारण की याच्यात गाठी गाठी झाल्या नाही पाहिजे, होत नाही म्हणा तशा तर गाठी, कारण की ते खूप हे असतं ना, ते पटकन दुधाला पकडतं आणि मस्त अशी गरेदार पेस्ट होती, छान होती. हे बघा आता हे जे आपण तापवलेलं दूध होतं का ते मिल्कचं त्याचं, त्यामध्ये आपण सगळे हे ओतून घेणार आहोत. सगळं ओतून घ्यायचं आणि आता डबल दहा मिनटं चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा एकदम किती गोड कलर, किती सुरेख कलर आला बघा आत्ताच. अजून तर घट्ट व्हायचं, अजून डार्क कलर येणार आहे, छानसं हे होतं. हे बघा आता याला उकळी उकळी येऊस तर हे करून घ्यायचं. आता एकीकडे काय करायचं, मी काजू घेतलेत, बदाम घेतले आणि थोडेसे पिस्त्या, असं हे याचं सगळं ना पावडर करायचं, बारीक पावडर करून घ्यायचं. आणि इकडं जे दूध आहे का त्याला सारखं एक दोन दोन मिनटाला हलवत राहायचं, कारण त्याला असं साय नाही पकडली पाहिजे आणि कढाईला पण चिटकलं नाही पाहिजे ना, हलवायची जरा जास्त मेहनत घ्यायची. आणि जे आपण जे काजू बदामची पेस्ट केली ती का ती पण त्यात टाकून घ्यायची. हे बघा चांगलं हलवून घ्यायचं आता एक ते दोन मिनटं. हे बघा आता असं चांगलं आता थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं. बरसे बघा काजू याची पेस्ट केली ती मी, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, एकदम जितकी बारीक होईल का तितकी करून घ्यायची. आता हे चांगलं उकळलं आहे ना, त्याच्यामध्ये जी पेस्ट केली होती का ती पेस्ट टाकून घ्यायची. हे बघा नुसते काजू असले किंवा बदाम असले तरी चालतं, काही हरकत नाही, कोणचंही चालतं.
आणि सगळं टाकून ना आता पुन्हा जराशी हलवून घ्यायचं, कारण गाठी नाही राहिल्या पाहिजे त्याच्या, त्यामुळं ना चांगलं सगळं हलवायचं. हे बघा सगळं मी हलवून घेतलंय. आता उकळल्यावर ना गाठी बिठी काही राहत नाही म्हणा, पण तरी पण आपण सगळं हलवून घ्यायचं एकदम सगळं एकजीव होईपर्यंत सगळं असं मेल्ट करायचं. खूप सोपं आहे बघा. थोड्या थोड्या गाठी राहिल्या ना मी तशा फोडते हात येणीच. हे बघा आता बघा किती घट्टसर झाल्यासारखं झालंय दूध. पटकन आता ना पेस्ट टाकल्यावर पटकन पाच ते दहा मिनिटात ना आता एकदम घट्ट होऊन जातं ते, कारण की ती पेस्ट दो सगळं दूध पेती ना आणि ती फुगती, त्याच्यामुळं ना लवकर घट्ट होतं. खूप सोपं आहे, मस्त लागतं. आणि ना काही केमिकल ना काही काही टाकताना नॅचरली घरच्या घरी आपल्या सगळ्या घरातल्या वस्तू सगळ्या आणि सगळ्या पौष्टिकच आहे, असं नाही आहे की काही हे आहे. त्यामुळं मुलांसाठी खूप हे बघा आता दहा मिनिटाच्या वरती असं झालं तो, आता एकदम घ घट्टसर पेस्ट झाली ती. हे बघा आता मी चमच्याने हलवून दाखवते किती घट्टसर झाली आहे बघा, किती घट्ट झाली बघा. आणि किती छान कलर आला आहे ना, एकदम असा गूळ टाकल्यासारखाच कलर आला आहे. पण काही नाही टाकलं, जे आहे का तेच आपल्या घरच्याच यांनी मी केलं आहे. हे बघा आता नाही का ना आता हे बंद करायचा गॅस, थंड करायला ठेवायचं असं दहा ते पंधरा मिनटं ना सगळं थंड होऊन द्यायची प हे सगळी हे करून. हे बघा आता थंड झाल्यावर अजून डार्क कलर आला आहे त्याला, अजून चॉकलेटी कलर आला आहे. आता मी जे माझ्याकडे जे आईस्क्रीमचे साचे होते का त्यात टाकून घेतलं. आता छोटासा चमचा असेल ना इकडं तिकडं न सांडता टाकून घ्या. आणि आता सरी हे साचे नसले ना तर आपला ग्लास किंवा असा ज्याला झाकण असेल का तसा डब्बा असला ना ते पण जमतो, पण होते साचे म्हणून साचेमध्ये टाकून घेतलं. हे बघा अजून दुसरा साचा भरून दाखवते. एकदम थंड होऊन द्यायची, जास्त हे करून नाही घ्यायची. याला झाकण असतं ते झाकण लावून घ्यायचं. सगळं व्यवस्थित भरून घ्यायचं. खूप छान लागते बरं का, आणि खरंच खूप भारी लागती, एकदम टेस्टी लागती. आता थोडीशी पेस्ट उरली होती ते साचे भरून, तर मी एक चहा प्यायचा, आम्ही त्यांनी चहा पितो का तो कप घेतला आहे आणि त्यात टाकून घेतली.
हे बघा, सगळी वतून घ्यायची. आता माझ्याकडं काही ते पॉलिथिन नव्हतं, ते ॲल्युमिनियम पॉलिथिन असतं का ते असलं तर लावून घ्यायचं. आता माझ्याकडे एक याची काय पोह्याची पन्नी होती, मी ती उलटी करून लावली. आणि आता काही माझ्याकडं रब्बल पण नाही सापडलं, मग मी दोरा घेतला आणि दोऱ्याने बांधून घेतली ती, एकदम घट्टसर बांधून घ्यायची. हे बघा, घट्टसर बांधून घेतली ना, म्हणजे त्याच्यात हवा नाही जाणार असं बांधून घ्यायचं, म्हणजे लवकर मेल्ट हे होऊन जातं, जमून जातं. हे बघा, आता ते साच्यामध्ये, आता माझ्याकडं काही त्याचा असा हे नव्हता, म्हणजे साचेत कसा ठेवायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं, तर मी जे लिंबू ठेवायचं होतं का त्यात असे उभे करून ठेवून दिले, खाली पालथे तोंड करून. आणि आठ ते नऊ घंट्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे, एकदम फुल याच्यावर ठेवायचे. नऊ ते दहा तास लागतात सगळे जमायला, दहा नऊ ते दहा. आता बघा, आता माझं काय झालं माहिती आहे का, माझ्या मुलाला ना खूप लवकर घाई होती त्याची, म्हणून मी पाच ते साडेपाच घंट्यातच काढून घेतलं, कारण की दहाला ठेवलं आणि साडेतीनला तर काढून घेतलं. इकडं कोमट पाणी केलं आहे मी. आता तुम्ही ऐका, याच्यात एवढं लक्ष द्या की कोमट पाणी करू नका, कारण की जे नॉर्मल पाणी आहे का तेच पाण्यात करा, कारण उन्हाळा आहे, खूप लवकर मेल्ट होती. आता माझ्याकडून चूक झाली की मी गरम पाणी केलं, त्यामुळं काय झालं लवकर पिघळल्या गेली ती. हे बघा, आणि साडेपाचच घंटे झाले ते, खरं सांगते साडेपाच घंट्यातच काढली मी. अजून जरी चार पाच घंटे ठेवली असती ना तर मस्त छान मेल्ट झाली असती. बघा, ती अर्धीच तुटून आली त्याच्यातून, त्या साच्यामध्येच राहिली. पण असं आता काय करता, मुलांना जरी हट्ट असला त्याचं खूप हे राहिलं होतं, त्यांचं कालपासून चाललं होतं. ती कपातली जी कपात ठेवली होती का ती तर त्यांनी दोन घंट्यातच खाऊन घेतली, पण ही पण त्यांनी हे केली, मस्त निघती. पण थंड पाण्यातच काढा आणि पटकन काढा. आता माझ्याकडे काही काड्या नव्हत्या.